नमस्कार, मी कविता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, इथं मी एक प्रिन्सेस कट ब्लाऊजची मार्किंग आणि कटिंग करून घेतलेले आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंगची एक मी व्हिडिओ माझ्या याच्यावर चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तो तिथे जाऊन बघू शकता. तर आज आपण ना अपर चेस्ट आणि फुल बस्ट म्हणजे नेमकं काय, आपण त्या विषयावर आज बोलणार आहोत. तर त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, ह्या ठिकाणी मी एक प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग केली आहे. तर बघा, आपल्याला नेहमी माप, सगळ्यात पहिले तुम्ही हे सांगते की माप टाकताना अपर चेस्टनुसारच आपण माप टाकली पाहिजे. तर कारण काय आहे, तर हे अपर चेस्ट म्हणजे हे बघा, ह्यो मुंड्यापासूनचा हा भाग ते इथपर्यंत हे अपर चेस्ट. आणि फुल बस्ट म्हणजे काय, तर हे बघा, हा मधला भाग जो असतो तो आपला फुल बस्ट असतो आणि फुल बस्ट हा पुढच्या भागात असतो, मागच्या भागात नसतो. आपला मागचा भाग हा प्लेन असतो. तर त्यामुळे आपल्याला आहे ना अपर चेस्टच माप टाकायचं आहे. जर आपण फुल बस्टचं माप जर इथं टाकलं आणि अपर चेस्ट आणि फुल बस्ट या दोघांमध्ये जर 2 इंचापेक्षा जास्त जर अंतर असलं, समजा 34 असलं अपर चेस्ट आणि फुल बस्ट 36 37 असलं आणि तेच माप जर आपण इथं टाकलं तर आपल्या मुंड्यामध्ये इथं घोळ यायला सुरुवात होते किंवा गळा असा बाजूला जायला सुरुवात होतो, उतरायला सुरुवात होते. तर तसं होऊ नये म्हणून आहे ना अपर चेस्टचं माप टाकायचं आहे, कारण पाठीचा भाग हा प्लेन असतो. आणि फुल बस्टचं माप आपल्याला हे बघा ह्या ठिकाणी टाकायचं असतं. आणि तुम्ही ते मोजून नाही टाकलं तरी चालतं, कारण हे बघा आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये भरपूर जणांची कटिंगची पद्धत वेगळी असती. कोणी फक्त ह्या साईडनी वाढवतं, नाही तर कोणी दोन्ही साईडनी वाढवतं. तर मी दोन्ही साईडनी वाढवते. तर बघा, ह्या साईडनी आपले 1 ते 1.5 इंच वाढल्या जातं, ह्या साईडनी पण आपले 1 ते 1.5 इंच वाढल्या जातं. म्हणजे पुढच्या भागामध्ये आपला आपोआप 2.5 ते 3 इंचाने ही वाढ होत राहते. आणि आपण हा टक्स इथं असा टक्स बघा, ह्या प्रकारे आपण जर हा टक्स मारला तर इथं पण आपला एक ह्या प्रकारे असं फुलाव तयार होतो. म्हणजे आपलं हे ब्लाऊज इथं परफेक्ट बसतं. त्यामुळे आपण अपर चेस्टचं माप टाकायचं आहे इथं आणि फुल बस्टचं माप हे आपोआप वाढलं जातं. तर बघा, ह्या प्रकारे मी म्हणजे प्रयत्न केला आहे तुम्हाला अपर चेस्ट आणि फुल बस्ट म्हणजे नेमकं काय आणि कोणत्या मापाप्रमाणे आपण कटिंग केली पाहिजे. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.